नमस्कार, शेतकरी मित्र अमर या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नामदार बच्चूभाऊ कडू यांनी यांनी विधान विधानसभेतनी अंतरसंकल्प अर्थसंकल्पीय अधिवेशनात काय बोललेत हे आपण पाहणार आहोत. आणि हे पारशी परिवाराची जमीन किती एकर आहे हे पण आपण त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. तर मुंबईत
देशामध्ये दोन जाती फक्त अध्यक्ष महोदय सध्या अस्तित्वात आहे. एक जात आहे अध्यक्ष महोदय बेमानीनं श्रीमंत होणारी आणि दुसरी जात आहे अध्यक्ष महोदय कबाड कष्ट करून गरीब राहणारी. या दोन जातीचा संघर्ष या देशामध्ये कुठलाही पक्ष समोर आणत नाही. कधी मुसलमान कधी हिंदू असं समजून आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय, कष्टकरी जमात या देशामधली खतम करायची आहे राज्यकर्त्यांना. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी तुम्हाला मुद्दामून एक माहिती माझ्या समोर आली अध्यक्ष महोदय, आणि हे पहिल्यांदा नवीन माहिती आमच्या आता आपल्या समोर ठेवतो अध्यक्ष महोदय. भारतात दोन प्रकारचे श्रीमंत आहे. एक इंग्रज याच्या अगोदरपासून असणारे श्रीमंत आणि इंग्रजासोबत लढून श्रीमंत असणारे लोक. पण काही लोक इंग्रजाची दलाली करून आफूचे आणि अनेक धंदे करून अध्यक्ष महोदय श्रीमंत झालेले आहेत. आणि मग हे असे सगळे दलाली करून ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनीकडून काही दलाली केली, काही जमीन मिळवल्या, त्यापैकी पहिलं नाव आहे
सहा हजार एकर जमिनीची चौकशी करा अन्यथा ताबा घेणार, असे आपले बच्चू कडू बच्चूभाऊ कडू यांनी आज विधान विधानसभेच्या विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये बोललेले आहे. तर भारताच्या इतिहासात काही लोक स्वकर्तृत्वाने तर काही लोक अवैध धंदे आणि इंग्रजी इंग्रजी दलाली करून श्रीमंत झालेले आहेत. मुंबईत रा राहण्यालायक चौतीस हजार एकर जमिनीपैकी पाच हजार चारशे अडतीस एकर जमीन पंधरा टक्के फक्त सहा पारशी परिवाराकडेच आहे. ही जमीन त्यांना इंग्रजाकडून लीज अथवा भाडेतत्वावर देण्यात आली आहे असे सांगत स्वातंत्र्यानंतर सरकारने ती जमीन परत का घेतली नाही? ग्रामीण भागात सिलिंगच्या कायद्याने अनेकांच्या जमिनी जप्त झाल्या, परंतु शहरातील या जमिनी अद्याप अद्यापही या परिवाराकडे परिवार परिवाराकडेच आहे. याबाबत शासनाने चौकशी करावी अशी मागणी अशी मागणी आपली ओम ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांनी विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सभागृहात पारशी लोकांकडे असलेल्या जमिनीची प्रश्न मांड मांडताना केली. पारशी परिवाराकडील जमीन ही इंग्रजाची दलाली करून कशाप्रकारे लीजवर मिळवली आणि त्याचे पुरावे बच्चूभाऊ कडू यांनी सभागृहात सादर केले. ग्रामीण भागातील जमीन सरकारने सिलिंग कायद्याअंतर्गत जमा केल्या, परंतु शहरातील या सरकारी जमिनी शासनाने जमा का केल्या नाही, अशा स असा सवाल आमदार बच्चूभाऊ कडू यांनी उपस्थित केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत म्हणजे चौदा एप्रिल सदर जमिनीची चौकशी करा, न झाल्यास जमिनीचा ताबा बेघर, दिव्यांग, भिक्षुक लोकांना देऊ घेऊन देणार असा इशारा आमदार बच्चूभाऊ कडू यांनी सरकारला दिला. आणि पारशी परिवाराकडील जमिनी हे किती आहे, किती एकर आहे हे आपण पाहणार आहोत. गोदरेज गोदरेजकडे आहे चौतीस हजार चौतीसशे एकर आणि एफ ई दिनेश ट्र ट्रस्ट सहाशे त्र्याऐंशी एकर, जिजाभाई अर्देशकर ट्रस्ट पाचशे आठ आठ एकर, ए एच वाडिया ट्रस्ट तीनशे एकसष्ट एकर, बहिरामजी जिजाभाई ट्रस्ट दोनशे एकोणसत्तर एकर, खिल खिलजीभाई दिनशा विलोमरिया दोनशे सहा एकर. अशा प्रकारे आपले ना आमदार बच्चूभाऊ कडू यांनी या विधानसभेत आपला मुद्दा मांडलेला आहे आणि चौदा एप्रिलपर्यंत हे यांना टाईम दिलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक ते सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. धन्यवाद.